वारुळाच्या आतमध्ये मात्र तापमान किती आहे तुम्हाला सांगितलं तर नवल वाटेल, तर साधारणपणे वीस ते बावीस डिग्री तापमान हे वारुळाच्या शेवटच्या कप्प्यामध्ये असतं, जिथं राणी असते. राणी या वारुळात एकच असते, त्याला राणी मुंगी म्हणतो आपण. खास करून हे तापमान नियंत्रित करण्यासाठी पहाटेची हवा या वारुळामध्ये भरली जाते आणि दिवसभर ती हवा जशी तापेल थोडी थोडी तशी या चेंबर मधून वर येते. नमस्कार मित्रांनो, आज आपण वारुळाविषयी जाणून घेऊया. खरं तर वारुळ साप समीकरण लहानपणापासून माहिती आहे आपल्याला. आयत्या बिळात नागोबा, मात्र कुठलाही साप वारुळ बांधू शकत नाही. ह्या फक्त मुंग्या आणि वाळवीच बांधू शकतात. कीटकांच्या जगात मुंग्या आणि वाळवी फक्त हे वारुळ बांधू शकतात. वारुळ हे बांधताना जमिनीची खालची मातीच घेतली जात, ही माती आणली जात नाही. वारुळाची उंची पाच फूट तर ती जमिनीत पाच फूट खोल असते, लक्षात ठेवा. हे वारुळ बांधत असताना प्रत्येक मुंगी आपल्या तोंडात फॉर्मिक ऍसिड असतं, त्याचा वापर करत करत हे सगळं वारुळ पूर्ण होत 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 हे वाढत राहतं. पण आपण असा विचार करा की आपण घरी बसलोय, फॅन लावला, आपल्याला उकडा उकाडा आपण कमी करू शकतो. इथं मात्र सेहेचाळीस डिग्री तापमान आहे. वारुळाच्या आतमध्ये मात्र तापमान किती आहे तुम्हाला सांगितलं तर नवल वाटेल, तर साधारणपणे वीस ते बावीस डिग्री तापमान हे वारुळाच्या शेवटच्या कप्प्यामध्ये असतं, जिथं राणी असते. राणी या वारुळात एकच असते, त्याला राणी मुंगी म्हणतो आपण. खास करून हे तापमान नियंत्रित करण्यासाठी पहाटेची हवा या वारुळामध्ये भरली जाते आणि दिवसभर ती हवा जशी तापेल थोडी थोडी तशी या चेंबर मधून वर येते. मात्र जी थंड हवा आहे ती दिवसभर त्यांना पुरेल एवढी थंड हवा आतमध्ये असते. दिवसभरात जास्त ऊन आणि जास्त थंडीच्या कालावधीत मुंग्या काम करत नाहीत किंवा जास्त पावसात मुंग्या कधीही काम करत नाहीत. नंतर खूप मोठ्या प्रमाणात ते काम करत राहतात. खास करून या वारुळाचा विचार केला तर मुंग्या बाहेर दिसतात कुठेतरी एखादी, याचा अर्थ हे मुंग्यांचं वारुळ आहे. आणि मुंग्या ह्या साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस लाख मुंग्या एका वारुळात असतात असं संशोधकांचा दावा आहे. जसं वारुळ मोठं होईल तशी त्यांची संख्या वाढत राहते. एवढं मोठं वारुळ याचा अर्थ दोनशे डायमीटर परिसरामध्ये ह्या मुंग्या फिरत असतात. आणि खास करून मुंग्या असतील तरच आपण जगामध्ये शेती करू शकतो, मुंग्या नसतील तर ती शेती नापीक असते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्या भविष्यात शेती करायची असेल तर अशा प्रकारची वारुळ वाचली पाहिजेत. मुंग्या स्वतःही शेती करतात, मुंग्या स्वतः गोपालन करतात, मुंग्या प्रचंड मोठी युद्धही खेळू शकतात. हे वारुळ म्हणजे गाव आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून यांना जपणं हे नितांत गरजेचं आहे. नागपंचमी सारखा सण साजरा करतो त्यावेळेला आपण लाह्या बतास यांच्या समोर ठेवतो, कारण हे मुंग्यांचं खाद्य असतं. मुंग्या शाकाहारी आहेत, साप मांसाहारी आहेत. मात्र जुन्या लोकांना ही सगळी माहिती होती आणि म्हणून त्यांनी नाग आणि वारुळ यांचं संरक्षण करण्यासाठी असे अनेक सण आपल्या भारतभर साजरे केले जातात. खास करून ही वारुळ भारतात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि अशी वारुळ वाचवणं काळाची गरज आहे. वाळवी जिवंत झाडाला कधीही त्रास देत नाही. जंगलामध्ये एखादं झाड आजारी पडल्यानंतरच ती वाळवी लागते. जंगलाचे डॉक्टर म्हणून मुंगी आणि वाळवी अत्यंत प्रसिद्ध डॉक्टर कोण असतील तर मुंगी आणि वाळवी आहेत जंगलाचे. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं वाचवायचंय, जैवविविधता वाचवायची. एवढ्या उन्हात सुद्धा कोण आहे त्याचा विचार करा, केवढं मोठं मॅनेजमेंट इथं आहे. अमेरिकन अनेक संशोधक याच्यावरती काम करतात, भारतातले संशोधक काम करतायत. मात्र काळानुसार आता आपल्याही नवीन पिढीला मुंग्यांपासून ते हत्तींपर्यंत सगळ्या बाबतीत संशोधन नव्याने सुरू करणं नितांत गरजेचं आहे. यांच्याविषयी आदर प्रेम आपल्या मनामध्ये असला पाहिजे. संशोधन म्हणजे फक्त शोध कार्य नव्हे तर ते वाचवणं सुद्धा नितांत गरजेचं आहे. मुंग्यांची वाळवींची वारुळं काळानुसार वाचली पाहिजेत तरच आपण वाचणार आहोत आणि म्हणून ही वारुळं वाचवायची. Thank you.
जगभरात सर्वात महत्वाचं म्हणजे प्रति चौरस किलोमीटर मुंग्या साधारणपणे पन्नास टन खत निर्मिती करतात. त्यामुळेच आपण आज जैविक शेतीकडे वळणार आहोत. अन्यथा मुंग्यांनी जर खत निर्मिती केली नाही तर आपण कधीही जगामध्ये जैविक शेती करू शकत नाही. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या वारुळांना वाचवा. एक वारुळ वाचवायचं म्हणजे कित्येक लाख मुंग्यांना वाचवणं आहे. हे बारकाईने आपण अभ्यासलं पाहिजे, प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. ती काळाची गरज आहे. धन्यवाद.